बाई, पोरगं लय चांगलं होतं ग, बायकोने मारलं, कोणास ठाव त्याला.
हो, मरू द्या सोडा, ती काय सगळ्या गावासंग भांडण काढत.
ए, गाडी बोलवा, गाडी बोलवा.
पडू दे गेला का काय आहे?
ए थांब रे थांब, जवाब घ्यायचा आहे त्याचा जरा.
थांबा थांबा थांबा, तुमचा कोणावर संशय आहे का?
नाही.
नाही म्हणते तो.
तुमचा कोणावर संशय आहे का?
कुणावर नाही.
चालते, निघा तुम्ही.
मग एक काम करा, याला उचलून घराकडे तर न्या.
घराकडे तर घेऊन टाका.
हा, उचलून उचलून घराकडे न्या. उचला उचला याला.
याला घराकडे तर न्या. जावा घराला.
घेऊन जा घरी झोपला.
सुलटे वाचून खोकला गेला आपला. मेरते म्हातार मरणार आता, त्याचे किती ते चार दिवस राहिले.
मरते, चला, काय विषय आपला मागचा पिढाच गेला.
विषय काय नाही. पिढा गेली.
चला, झंझट मिटलं आपला.
झंझट मिटलं.
चला.
त्याच्या कुणी ऐकलं तर नसणार ना.
तिथं कोण नव्हतं जण काय
अरे दादा, भिंतीला बी कान असत्यात.
अरे.
असणार आहे कोणी तर.
अरे, भिंतीला कान असते, तोंड नसतंय ना.
जाऊ द्या, काय होतंय, काय नसतंय त्याला. आता आलोय आपण पार्टी करायला, पार्टी करूया, पुन्हा पुन्हा बघूया.
जो होगा वो देखा जाएगा. चालू कर वाच.
अरे इसन्या,
काय
अरे कुठं चालला इकडे उन्हात आणायचं फापलत?
काय लय टकाटक केलंच की, दरवाजा गेटन कडीन.
कुठं असतोयस, काय असतोयस, काय लागा भेट नाही, क्लासमेट आहेस, काय देणं नाही घेणं नाही.
तू लय भारी केलंस. जर्शान गयान देसी खांडन, आईला पैसा कुठं आला का एवढा?
कंपनीत कामाला म्हणून अं, सासऱ्यानं हुंडा दिलता.
हम्म
हम्म एक महिनाभर कंपनीत काम केलं आणि ती हुंडा इथं आणून घातला.
हम्म आईला का डोकं आहे रे तुझं, मांडलं भावा तुला.
माझं काय सोड, तुझं काय लगी बिगीन करतोय का असंच म्हातार वस्तूर बोंबलत हिंडतोयस?
पोरी बघून नुसता वैताग आलाय बघ. अरे शेंबडी पोरगी पण म्हणते नोकरीवालाच पाहिजे, आणि त्याचा बाप बंगला गाडीन काय काय विचारू नकोस.
मग रे मग
इथं आम्हाला टू व्हीलर मिळायची पंचायती, आणि बंगलान गाडीन कुठं नाही बापा आणायची म्हणताना ग बसले बघ.
अगा येड्या भोकाच्या, आपण दोघं एका वर्गात होतो, एक क्लासमेट होता, माझ्यापेक्षा हुशार होता. तू काय लागा डोक्या बिोका पडला बिडलाय का काय लागा? तर तू माझा ऐक, तुझं तू तुझ्या फायद्यात असेल तर सांगतो.
सांग बाबा काय सांगतोय तर बोल.
दुनिया झुकते लेकिन माझ्यासारखा झुकवणारा पाहिजे त्याला. तू माझ्यापेक्षा हुशार आहे, काय काम माझा तू सांग बघू मला.
अरे येड्या भोकाच्या दुनिया झुकायची बोंबलो ती, माझ्या लग्नास काहीतरी सांग की तुला माहित असेल तर.
आता तू इसने एक काम कर, कुठं पुण्या बिण्याला जाऊन एक दोन तीन महिने चिकट कंपनीत लगीन होतो आपल्या इकडे तिकडे, लगीन झालं एक महिनाभर करायचं आणि परत कुठली कंपनी कुठलं काय देणं नाही घेणं नाही, येऊन आपला इथे संसार दर्जा करायचा, बायकोला शान बिन काढायला लावायचं, आपण बी काढायचं, इकडे निवांत राहायचं.
हम्म. आणि त्याचा बाप येऊन घेऊन जाईल परत आणखी.
समजा घेऊन गेला, दुसरं लगीन तर करत नाही तो, करेल ती दोन तीन महिने नाटकं, परत मनानं झक मारते.
हे सिद्ध्या, परत उलट सुलट तर काय होणार नाही ना? नाहीतर हे जे यायला करायला गेला मारुतीन व्हायचं माकड.
अरे मी काय केलंय तीच सांगायला लागलोय तुला.
आईला लागा तो जर अगोदर भेटला असता ना तर आतापर्यंत माझं पण एखादं पोरग असतं बघ. मग बघतो नोकरी.
ए अरे इसन्या बिघडला का काय? घेत तर लावून जा.
आईला आज फोन आला नाही वाटतं आणखी.
अय, काढा की पाय तुमचा.
आईला लय कामच करून दाखवायला की.
मग कामच करते मी, तुमच्यावानी बसून नाही वय. जी करताय त्याला बी करू द्यायचं नाही. आपलं घरात बसायचं नुसतं.
आला बघ फोन.
हॅलो, हाय, बोल की. होय,
अगं झाडून तर काढ की, झोपू दे मला.
काढा की तुम्हीच तेवढं.
रामचंद्र कह गए सिया से ऐसा कल युग आएगा, हंस चुपेगा धागा गुंथा, हंस चुपेगा धागा.
काय म्हणली ना तू? अगं थांब की जरा, आता तर लगीन झालंय. केलंय म्हणून. हम्म.
सांग देवा कसा सोडवू गुंता कायद्याचा, जो तो बघतो या स्वार्थ आपल्या फायद्याचा. खोट काही आहे ते इथे जळू दे, खोट काही आहे ते इथे जळू दे, खर काही आहे ते जगाला कळू दे. खर.